नमस्कार महाराष्ट्र, मी आमू स्वागत करते amus world या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अशा पवित्र ठिकाणी जात आहोत जिथे गेल्यावर मनाला प्रचंड शांती मिळते. आम्ही निघालो आहोत लोणावळ्याच्या कार्ला गडावर, आपल्या सर्वांची कुलदैवता आई एकविरा देवीच्या दर्शनाला. आज आपल्याला अध्यात्म आणि इतिहास यांचा अद्भुत संगम पाहायला मिळणार आहे. तुम्ही सर्वांनी ते गाणं तर ऐकलंच असेल, एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी, एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. या गाण्याप्रमाणे एकविरा आई ज्या डोंगरावर आहे तो म्हणजे कार्ला डोंगर, जिथे हजारो वर्षांची लेणी आणि साऱ्या कोळी बांधवांची कुलदैवता आई एकविरा देवीचे जागृत स्थान आहे. हे मंदिर सकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत भाविकांसाठी खुलं असतं. गडाच्या पायऱ्याहून वर जाण्यासाठी साधारणपणे पाचशे पायऱ्या चढाव्या लागतात आणि सर्वात अगोदर दर्शन होतं ते आई एकविरा देवीच्या पाच पायरी मंदिराचं. तिथे दर्शन घेऊन तुम्ही समोर जाऊ शकता. गडावर पोहोचल्यावर सर्वात आधी दर्शन होते ते आई एकविरा देवीचे. आई एकविरा हे रेणुका मातेचे रूप मानले जाते. पौराणिक कथेनुसार पांडव अज्ञातवासात असताना त्यांच्यासमोर एक वाघ आला आणि त्या वाघाचा पाठलाग करत असताना त्यांनी पाहिलं की तो वाघ एकाच ठिकाणी प्रदक्षिणा घालतोय आणि तिथेच देवी एकविरा प्रकट झाली आणि पांडवांना आज्ञा दिली, एका रात्री तिथे मंदिर बांधा. एका रात्रीत मंदिर बांधणं सोपं नव्हतं. त्यांनी तपश्चर्येने सात रात्रीची एक रात्र केली आणि पहाट होताच कोंबडा आरवला आणि मंदिर बांधणं थांबलं. कोंबडा हे आई एकविरेचं आवडतं वाहन आहे, जो की शिस्त आणि जागरूकतेचं प्रतीक आहे. आई प्रसन्न होऊन त्या मंदिरात विराजमान झाली आणि पांडवांना वर दिला, एका वर्षाच्या अज्ञातवासात तुम्हाला कोणीही ओळखू शकणार नाही. आजही देवीला नवस म्हणून कोंबडा उडवण्याची परंपरा आहे. आता ही डोंगरावर वास करणारी एकविरा माता कोल्यांची कुलदैवता कशी काय झाली बरं? तर एकविरा देवी ही जलदेवता आहे आणि या कोळी लोकांचा पाण्याशी रोजचाच संबंध आहे, म्हणून कोळी लोकांनी आई एकविरेला आपली कुलदैवता मानलं आणि आई देखील नेहमीच आपल्या भक्तांच्या हाकेला धावून जाते. अनेक भक्त आईला गाराणे घालतात, नवस करतात. इथे अनेक भक्त गुडघ्यावर रांगत येतात आणि बाळांना कोंबड्याच्या आकाराच्या किंवा होडीच्या आकाराच्या टोपलीत घेऊन दर्शनाला घेऊन येतात. गडावर येताच पाहायला मिळतो तो सुंदर आणि निसर्गरम्य परिसर. एका बाजूला आई एकविरेचं मंदिर आणि दुसऱ्या बाजूला इतिहासाची साक्ष देणारी कार्ल्याची लेणी.
आई एकविरेचं दर्शन घेण्यासाठी आम्ही दर्शन रांगेमध्ये उभे राहिलो. आई माऊलीचा उदो उदो या गजरात भाविकांनी दर्शनासाठी खूप गर्दी केली होती. अगोदर आईचं दर्शन घेऊन नंतर कार्ला लेणी पाहायची हे ठरलं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई सर्वांचं भलं कर, सर्वांच्या पाठीशी अशीच खंबीर उभी राहा ही प्रार्थना करून आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो. आईची प्रसन्न मूर्ती पाहून मन भारावून गेलं. दर्शन झाल्यानंतर कार्ला लेणी पाहण्यासाठी पंचवीस रुपये पर हेड तिकीट देऊन आम्ही कार्ला लेणी पाहण्यासाठी निघणार तोच आमच्यासमोर आलं हे. कार्ला लेणी या बावीसशे वर्ष जुन्या लेण्या असून ह्या दोन भागात विभागल्या आहेत. एक म्हणजे चैत्यगृह आणि दुसरं म्हणजे विहार. भारतातील सर्वात मोठं चैत्यगृह इथं आहे. आत पाहताच सुंदर अशी कलाकृती. जर आपण चित्र काढायला जर बसलो तर एवढी सुंदर चित्रसुद्धा आपल्याला काढता येणार नाही, एवढी सुंदर कलाकृती इथे चक्क दगडांमध्ये कोरलेलं आहे. हे कोरीव काम, ही कोरीव नक्षी बघून खरंच खूप आश्चर्य वाटतं, कारण त्या काळी तर वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट वगैरे पण विकसित झालेले नव्हते. हे स्तूप भगवान बुद्धांना समर्पित असून इथे एकूण सदतीस खांब आहेत, ज्यावर वेगवेगळ्या मूर्ती आणि त्याखालील संदर्भ आहेत. आज आपण पाहतो की घर बांधण्यासाठी खूप वेगवेगळ्या मशिनरी यूज केल्या जातात, पण त्यावेळी तर मशिनरी नव्हत्या, वेगवेगळ्या हत्यारही नव्हती, पण तरीही एवढ्या सुंदर कलाकृती त्यावेळी कशा बनवल्या गेल्या असतील, एवढं सुंदर काम कसं केलं गेलं असेल. म्हणतात ना, जुनं हेच सोनं, हे इथं आल्याच्या नंतर समजलं. हे खूप मोठं स्तूप आहे आणि हे भगवान बुद्धांना समर्पित आहे. या चैत्यगृहामध्ये तपस्या किंवा मेडिटेशन केलं जायचं. तर आता आपण वळूयात वरच्या मजल्याकडे, म्हणजे चैत्यविहाराकडे.
चैत्यविहाराकडे जाण्यासाठीच्या पायऱ्या या पाण्याने भिजलेल्या असल्यामुळे निसरड्या झाल्या होत्या. यावरून चालताना खरंच खूप भीती वाटत होती. वर काय आहे हे पाहण्यासाठी खूप उत्सुकता होती. कदाचित भिक्षूंच्या राहण्यासाठी या छोट्या छोट्या खोल्या बनवल्या गेलेल्या असाव्यात. आणि ह्याच खिडक्यांमधून पाहिलं मी एक सुंदर असं दृश्य. निसर्ग किती सुंदर आहे हे इथून पाहिल्याच्या नंतर समजतं. इतिहास आणि भक्तीचा संगम आणि त्याला निसर्गाची साथ, खरोखरच हे दृश्य अनुभवण्यासारखं होतं. आई एकविरा देवीच्या भक्तीने नटलेला हा गड आणि प्राचीन लेण्याचा इतिहास आपल्याला एक वेगळ्याच जगात घेऊन जातो. जर भक्ती आणि निसर्गाचा संगम अनुभवायचा असेल तर नक्कीच आई एकविरा देवीच्या दर्शनाला या. व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि प्रत्येक क्षण भरभरून जगा. Bye bye.